महाराष्ट्र राज्याची पावनभूमी असलेल्या चांदूर रेल्वे येथील दिगंबर जैन समाजाने भारत गौरव राष्ट्रसंत परमपूज्य गणाचार्य श्री एकशे आठ विराग सागरजी महामुनिराज ससंघ बेचाळीस पिच्छी यांचा आज धर्मनगरी चांदूर रेल्वेत भव्य प्रवेश झाला. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे भव्य दिव्य पंचकल्याणक महामहोत्सव संपन्न करून या विशाल संघाचा मंगलविहार होत आहे. हिंगणघाट वर्धानंतर आता विशाल संघाचा मंगलविहार झाला आहे. आज सकाळी आठ वाजता आचार्य श्री संघाचं मंगल आगमन होताच चांदूर जैन समाजातर्फे बँड बाजा व गुरुदेवांच्या जयघोषात या विशाल संघाचे भव्य स्वागत करण्यात आले. संघाने सर्वप्रथम शहरातील श्री चंद्रनाथ स्वामी दिगंबर जैन मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेतले. त्यानंतर आचार्य श्री संघाचे पूजन, चित्रकला, दीपप्रज्वलन, छात्रभेट आदी शुभकार्ये नगरवासियांकडून करण्यात आली आणि भाविकांनी अमरावती व सिद्धक्षेत्र मुक्तागिरी येथे येण्यासाठी पूज्य गुरूंच्या चरणी श्रीफल अर्पण केले. या विशाल संघामध्ये सुमारे बेचाळीस पिच्छी आहेत, ज्यामध्ये आचार्य श्री विराग सागरजी महामुनिराज, मुनिश्री विशेष सागरजी महाराज यांच्यासह मुनिश्री आर्यिका आणि शुल्लकजी यांचा समावेश आहे. त्यानंतर पूज्य गुरुदेवांनी आपल्या श्रीमुखातून सांगितले की चांदूर रेल्वे या महाराष्ट्राच्या प- पावनभूमीने दिगंबर आणि श्वेतांबर समाजाचे चार रत्ने दिली, जे मुनी दीक्षा घेऊन मोक्षमार्गाला सुरुवात करणार आहेत. एवढ्या पवित्र भूमीत पोहोचल्यावर मला आनंद झाला, हे लक्षात घेऊन गुरुदेवांनी उपस्थित सर्व भाविकांना आशीर्वाद दिले. शेवटी आदरणीय गुरुदेव श्रमणाचार्य विमर्श सागरजी महाराज यांनी सर्व भगिनींना, ब्रह्मचारिणी विशुदीदींना संघर्षात दीक्षा घेतलेल्या दोन्ही हातांनी मोक्षमार्गावर पुढे जाण्यासाठी शुभ आशीर्वाद दिलेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.